गरोदरपणात जुलाब, अतिसार होत असल्यास करायचे उपाय या व्हिडिओत सांगितले आहे. गरोदरपणात जुलाब व अतिसार लागणे, दूषित अन्न किंवा पाण्यातून इन्फेक्शन झाल्याने Pregnancy मध्ये जुलाब, अतिसार होण्याची समस्या होऊ शकते. वारंवार जुलाब, अतिसार किंवा उलट्या होत असल्यास शरीरातील पाणी कमी होऊन डिहायड्रेशनची धोकादायक स्थिती निर्माण होऊ शकते. याचा परिणाम गरोदर स्त्री तसेच पोटातील गर्भाच्या आरोग्यावरही होऊ शकतो. यासाठी गरोदरपणात जुलाब, अतिसार किंवा उलट्या होत असल्यास जास्त काळजी घ्यावी लागते. अशावेळी काय करावे? गरोदरपणात डायरिया, जुलाब किंवा उलट्या होत असल्यास पुरेसे द्रवपदार्थ म्हणजे पाणी, ओ आर एस द्रावण, लिंबू पाणी, शहाळ्याचे पाणी असे तरल पदार्थ प्यावेत. त्यामुळे डिहायड्रेशन होत नाही. घरच्या घरी ओ आर एस द्रावण करून ते वरचेवर पीत राहावे. यासाठी उकळवून थंड केलेल्या एक लिटर पाण्यात सहा चमचे साखर व अर्धा चमचा मीठ टाकून चांगले ढवळून मिश्रण तयार करावे. हे तयार केलेले ओ आर एस मिश्रण वरचेवर पीत राहावे. यामुळे डिहायड्रेशन होत नाही. अशावेळी गरोदर स्त्रीने पुरेशी विश्रांती घ्यावी. फिल्टरचे पाणी किंवा उकळवून थंड केलेले पाणी प्यावे. वैयक्तिक स्वच्छता पाळावी. बाहेरचे उघड्यावरील पदार्थ खाणे टाळावे. डॉक्टरांकडे कधी जावे? गरोदरपणात जुलाब, अतिसार, उलट्या अधिक होत असल्यास किंवा यामुळे अशक्तपणा जाणवत असल्यास डॉक्टरांशी संपर्क साधावा. मुख्य म्हणजे जुलाब, अतिसारवर डॉक्टरांच्या सूचनेशिवाय कोणतेही औषध घेऊ नये, कारण त्या औषधांचा परिणाम गर्भाच्या आरोग्यावर होऊ शकतो. यासाठी गरोदरपणात डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कोणतेही औषध घेऊ नका. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करा.